लाल, पिवळ्या, भगव्या रंगाचे कापड देवाखाली टाकत असाल तर चुकूनही करू नका. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्या देवघरामध्ये आपण जे वस्त्र देवाखाली टाकत असतो किंवा कापड टाकत असतो तर कोणत्या रंगाचे कपडं वस्त्र असेल चुकूनही टाकू नका. तो आपण वस्त्र टाकत असतो ते कोणत्या रंगाचं असावं व कोणत्या रंगाचं नसावं आपल्याला माहिती नसते की कोणत्या रंगाचं वस्त्र आपण देवाखाली टाकायला हवं. जर तुम्ही चुकीच्या रंगाचं आसन जर तुम्ही देवाच्या खाली टाकत असाल, अंथरत असाल, त्यामुळे आपल्या भविष्यावर आणि आपल्या घरात पैसे जर येत असेल तर पैशावर किंवा कोणत्याही आर्थिक व्यवहारावर याचा परिणाम पडत असतो. म्हणून आपण पूजा करत असताना कोणत्या रंगाचं वस्त्र देवाखाली टाकावं व ते रोज बदलावं का की तेच धुवून आपल्याला परत टाकायचं आहे, कशा पद्धतीने टाकायचं आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर आपण बघतो की आपल्या सर्वांच्या घरामध्ये देवघर हे असते. आपण मनोभावे रोज पूजा करत असतो, तुळशीला जल अर्पण करतो, नित्यनेमाने आपण आपल्या कुलदेवतेची सेवा करत असतो. प्रत्येक घरात स्त्री असेल, पुरुष असेल, जेवढी जमेल तेवढी सेवा करत असतात. देवाची आवर्जून घरामध्ये पूजा आवर्जून केली जाते. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आणि शांती टिकून राहावी. घरात 7 पिढ्याचे दारिद्र्य हे लवकरात लवकर संपून जावे. घरातील गरिबी कायमची दूर व्हावी. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात राहावी. घरात तर धन वैभव यामध्ये बरकत होण्यासाठी आपल्या इष्टदेवांचा, आपल्या कुलदेवतांचा आणि कुलदेवतेचा आपल्याकडून भरघोस अशी सेवा व्हावी. म्हणून रोज आपण पूजा करत असतो, पण देवपूजा करत असताना काही नियम आवर्जून पाळायला हवे. तर आपण पूजा करत असतो, पूजा करत असताना काही वस्तू असतात. प्रत्येक साहित्य असेल, वस्तू असेल, याचं एक वेगळं महत्त्व आहे. आपल्या वास्तुशास्त्रात सांगितलं गेलेलं आहे. देवपूजेमध्ये आपण काही वस्तू वापरत असतो, त्या वस्तूचा आपल्या देवघरातील देवासाठी खूप महत्त्व आहे. देवपूजेमध्ये वापरले जाणारे आसन आहे आपल्या जीवनावर आणि आपल्या भविष्यावर याचा खूप प्रभाव पडत असतो. देवांच्या खाली जे आसन आपण वापरत असतो हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. आपण देवाखाली जे आसन टाकत असतो ते आसन कोणत्या रंगाचं असावं हे सुद्धा आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितलं गेलेलं आहे. तर सकारात्मक लहरी प्राप्त करत असतो किंवा नकारात्मक लहरी प्राप्त करत असतो. चुकीच्या रंगाचा आसन वापरल्यामुळे देवघरातील आसन आपल्या जीवनावर आणि आपल्या कुटुंबावर विपरीत परिणाम होऊ शकतात. कोणतं आसन आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अत्यंत पवित्र मानलं गेलेलं आहे. म्हणून कोणत्याही रंगाचं कापड तुम्ही टाकत असाल तर याचा फायदा आणि नुकसान आपल्या जीवनावर काय होणार आहे आणि कोणते दोष आपल्या जीवनात व आपल्या कुटुंबावर पडणार आहेत याबद्दलची सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत.
माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि आपल्या घरातील जे देव आहेत किंवा आपली कुलदेवी आहे त्यांच्यासाठी खाली आसन टाकायला खूप महत्त्व दिले जाते. चला तर जाणून घेऊया वास्तुशास्त्रानुसार कोणत्या रंगाचे किती महत्त्व आहे, ती सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात. तर रोज आपण देवाची नित्यनियमाने सकाळी पूजा करत असतो. रोज तुपाचा किंवा तेलाचा दिवा, अगरबत्ती, धूप लावत असतो. पिवळ्या किंवा लाल रंगाची फुले अर्पण करत असतो. सकाळ संध्याकाळ देवाजवळ तुपाचा किंवा तेलाचा दिवा आवर्जून लावायचा असते. रोज गणपती बाप्पाची आणि आपल्या कुलदेवतेची आरती म्हणायला हवी. आरतीशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते. आरती झाल्यानंतर देवाला आवर्जून साखर, वरण भात, भाजी पोळी किंवा शिरा हा नैवेद्य ठेवायलाच हवा. त्याचबरोबर त्यावर एक तुळशीचे पान आवर्जून ठेवायला हवेत. अशी पूजा केल्यानंतर आपण हे नियम जर रोज जर पाळले तर ती पूजा पूर्ण होत असते. देवपूजा झाल्यानंतर चुकूनही बाथरूमला जाऊ नका. असं म्हटलं जाते की पूजा करत असताना बाथरूमला चुकूनही जाऊ नये. पूजा केल्यानंतर चुकूनही दुसऱ्या रंगाचे कपडे परिधान करू नका, कारण आपण जी सेवा करत असतो त्यामुळे आपल्या जीवनावर सकारात्मक परिणाम होत असतात. म्हणून चुकूनही कपडे बदलू नये, बाथरूमला जाऊ नये, हातपाय धुवू नये. तर आता आपण जाणून घेऊया की देवपूजा करत असताना आपण जे आसन टाकत असतो ते कोणत्या रंगाचं असावं. हिंदू वास्तुशास्त्रामध्ये आपल्या देवघरामध्ये आपण लाल रंगाचं आसन वापरत असतो. लाल रंग हा माता लक्ष्मीला प्रिय आहे. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये लाल रंगाला अत्यंत महत्त्व दिले गेलेलं आहे. लाल रंग शक्ती, पवित्र, शौर्य, शुद्धता, धैर्य आणि सौभाग्याची प्राप्ती करून देणारे म्हटले जाते. सौभाग्याची प्राप्ती करून देण्यासाठी स्त्रिया आपल्या भांगामध्ये शेंदूर भरत असतात, म्हणून याचं प्रतीक म्हणून ओळखले जाते. लाल रंगाची साडी लग्नामध्ये वधू घालत असते. लग्न समारंभामध्ये लाल रंग हा अतिशय शुभ मानला जातो. त्यामुळे लाल रंगाचे वस्त्र वापरल्यामुळे आपल्या घरात सकारात्मक लहरी प्राप्त होतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये शुभ आणि लाभ असा प्रभाव घरामध्ये पडत असतो. तर लाल रंग जीवनामध्ये आनंद आणि सकारात्मक लहरी प्रदान करणारा म्हटला गेलेला आहे. लाल रंगाचे आसन मंदिरामध्ये ठेवण्यासाठी किंवा डोक्यावरील असलेले तिलक असो, लग्न समारंभ असो, टिळक आवर्जून लावला जातो. लाल रंग देवताच्या पूजेसाठी हळदी कुंकू लावले जाते आणि त्यामुळेच लाल रंगाचे वस्त्र आवर्जून ठेवावे. लाल रंगाचे वस्त्र परिधान केल्यामुळे आपल्या देवघरामध्ये ठेवल्यामुळे लाल रंगाचे वस्त्र आसन ठेवल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करत असते. म्हणून आवर्जून लाल रंगाचे आसन देवघरामध्ये स्थापित करावे.
त्यानंतरचा पिवळा रंग. पिवळा रंग हा श्रीहरी विष्णूला प्रसन्न करण्यासाठी वापरला जातो. या रंगाचे वस्त्र परिधान केले जाते. पिवळा रंग आपल्या वास्तुशास्त्रामध्ये धार्मिक विधीसाठी अत्यंत शुभ मानला जातो. पिवळा रंग आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अत्यंत लाभदायी म्हटला जातो. पिवळा रंग हा सूर्यप्रकाशाच्या संबंधित असून सूर्यप्रकाशाचा रंग असून पिवळा रंग सत्वगुणी म्हटला जातो. पिवळा रंग हा जीवनातील ताणतणाव करत असतो, शांत करत असतो. आपल्याला आपला जो आत्मविश्वास आहे तो वाढवणारा आणि आपल्या जीवनात सकारात्मक लहरी प्राप्त करून देणारा म्हटला जातो. पिवळा रंग हा सोन्याच्या संबंधित म्हटला गेलेला आहे. यामुळे संपत्तीमध्ये वाढ होत असते. यामुळे संपत्तीचा विस्तार आणि संपत्तीत वाढ होत असते. यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आणि धनप्राप्ती होण्यासाठी, आपल्या घरात व धान्याला बरकत येण्यासाठी आणि कर्ज लवकरात लवकर कमी होण्यासाठी आणि श्रीहरी विष्णूचा देवांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावा मिळवण्यासाठी पिवळा रंग अत्यंत लाभदायी म्हटला जातो. पिवळा रंग आपल्या मनाला उत्साह आणि उत्तेजित ठेवत असतो. पिवळा रंग शरीरातील सर्व इंद्रियांना याच्या प्रभावाने सात्विक, धार्मिक, सदाचारी कायमचा होत असतो. पिवळे वस्त्र परिधान करून केलेली पूजा भौतिक शुभ प्राप्त करून देणारी असते. म्हणून पिवळ्या रंगाचे आसन देवघरामध्ये देवाखाली आवर्जून टाकायला हवेत. आपल्या हिंदू शास्त्रामध्ये भगव्या रंगाचे वस्त्र आसन देवाखाली टाकावे अत्यंत शुभ मानले जाते. भगव्या रंगाला आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अत्यंत शुभ मानलं गेलेलं आहे. त्यामागचं विपुलतेचे आत्मसंयमाचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. भगवान रंग हिंदू आणि सनातन धर्मामध्ये खूप पवित्र म्हटला जातो. भगवा रंग हा अग्नीच्या आणि ज्वालाच्या रंगापासून उत्पत्ती झालेली आहे. तपस्वी, संन्यासी आणि भिक्षू लोक, ब्राह्मण भगव्या रंगाचे कपडे धारण करत असतात. भगवा रंग सूर्यदेवाचा आणि सूर्योदयाचा आणि सूर्यास्ताच्या वेळी भगव्या रंगाचे प्रकाश उजळत असतो. देवघरामध्ये तुम्ही जर भगव्या रंगाचे वस्त्र किंवा आसन टाकत असाल तर अत्यंत लाभदायी म्हटले जाते, अत्यंत महत्त्वाचे आणि शुभ मानले जाते. म्हणून आपल्या वास्तुशास्त्रामध्ये आसन टाकल्यामुळे लाल रंगाचे किंवा भगव्या रंगाचे किंवा कोणत्याही रंगाचे आसन आपल्या देवघरामध्ये आवर्जून असायला हवेत. पण प्रत्येक पूजेच्या वेळी, प्रत्येक देवताच्या पूजेच्या वेळेस वेगवेगळी आसन वापरले जातात. तर गणपती बाप्पाला हिरव्या रंगाचे आसन अत्यंत प्रिय आहे. तसेच भगवान शिवशंकरांना पांढऱ्या रंगाचे वस्त्र आवर्जून टाकले जाते आणि त्यानंतर श्रीहरी विष्णूला आणि माता लक्ष्मीला पिवळे किंवा लाल रंगाचे वस्त्र आवर्जून आपल्या चौरंगावर किंवा पाटावर टाकले जाते. तर आता आपण पाहूयात की कोणत्या रंगाचे चुकूनही आसन देवघरामध्ये टाकू नका. त्याचा प्रभाव आपल्या घरावर आणि आपल्या जीवनावर विपरीत परिणाम पडत असतो. घरामध्ये दुःख, दारिद्र्य, गरिबी येत असते. तर देवघरामध्ये चुकूनही काळ्या रंगाचे आसन वापरू नका. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये पूजेमध्ये काळा रंग वर्ज्य म्हटला गेलेला आहे.
म्हणून चुकूनही काळ्या रंगाचे कपडे परिधान करू नये. पूजा करत असताना काळ्या रंगाचं आसनसुद्धा टाकू नये. तर दुसरा रंग आहे निळा रंग. तर पहा, पूजेमध्ये निळा रंग कधीही देवाखाली टाकू नये. निळ्या रंगाचे आसन टाकल्यामुळे शनिदेवांचा प्रभाव पडत असतो, कारण निळा रंग हा शनिदेवाला अत्यंत प्रिय आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये जर शनी किंवा साडेसाती चालू असेल तर चुकूनही निळ्या रंगाचे आसन वापरू नका. कपडे जास्तीत जास्त कमी वापरण्याचा निळ्या रंगाचे प्रयत्न करावा. निळ्या रंगासोबतच राखाडी रंगाचे वस्त्र किंवा आसन किंवा ग्रे कलर या रंगाचं आसन चुकूनही वापरू नये. तर मित्रांनो, कोणताही रंग तुम्ही आसन म्हणून टाकत असाल तर कोणताही रंग वाईट नसतो, पण काही रंग असे आहेत ज्या आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अत्यंत लाभदायी नसून शुभही नसून खूप प्रभाव याचा आपल्या जीवनावर पडत असतो. म्हणून या नियमांचं पालन करा. म्हणून आवर्जून पिवळा, लाल किंवा तुम्ही भगवती स्वामी समर्थ. व्हिडिओ असाल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ.